पांडुरंगे स्वरूपे मिनला.
सावता पांडुरंगी स्वरूप मिळला.
देह समर्पिला ज्याचा त्याशी.
देह समर्पिला ज्याचा त्यासी, देह समर्पिला ज्याचा त्यासी.
सावता पांडुरंगे स्वरूपे मिनला, देह समर्पिला ज्याचा त्याशी. आणि म्हणून संत श्रेष्ठ संत सावता महाराज आजच्या दिवशी आरण या गावामध्ये भगवान परमात्माच्या, पांडुरंग परमात्माच्या उपस्थितीमध्ये, संत शिरोमणी नामदेवरायांच्या, ज्ञानोबारायांच्या उपस्थितीमध्ये आज सावता महाराज त्या ठिकाणी समाधीस्थ झाले. म्हणून आजची तिथी पुण्यतिथी आहे. संतांच्या ज्या तिथी असतात ना, त्या पुण्यतिथी असतात. तिथी तर दररोज आपण पंचांग उलटलं, कॅलेंडरचं पान उलटलं की दररोज तिथी आहे. तिथी दररोजच आहे. दिवस निघाला की तिथी आहे. पण ज्या दिवशी संत आपला देह ठेवतात ना, त्या दिवशीची तिथी नुसती तिथी राहत नाही, तर त्या तिथीच्या पुढं नाव लागतं पुण्यतिथी. ती पुण्यतिथी बनते. तो कोणताही दिवस असू द्या, अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, व्यतिपात असू द्या, पण आमच्या संतांनी देह ठेवला ना, तो दिवस सामान्य दिवस राहिला नाही, ती पुण्यतिथी बनते. विठाला
विठाला.
आणि म्हणून आजच्या प्रसंगामध्ये अनेक वर्षापासूनचा चालू असणारा हा सप्ताह, त्याची त्या ठिकाणी ही सांगता आजच्या त्या ठिकाणी काल्याचे कीर्तन होते. अनेक अवतार भगवान परमात्माने धारण केले. प्रत्येक अवतारामध्ये येऊन भगवान परमात्मा आपलं कार्य संपून निघून जातात. भगवंत इथं येण्याचं कारण जर काय असेल या मृत्यूलोकामध्ये, तर भगवंत अर्जुनाला सांगतात की अर्जुना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत.
धर्म रक्षावया धर्म रक्षावया अवतार घेसी. धर्म रक्षावया अवतार घेसी. धर्म रक्षावया अवतार घेसी.
धर्मरक्षा वया अवतार घेशी आपुल्या पाळीशी भक्तजना. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. यदा यदा हि धर्मस्य, ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येते, पण कुठं? भारतामध्ये. कारण इतर देशामध्ये धर्माला काही त्याचे काही खरे गोष्टी नाही त्या बाकीच्या लोकांच्या. धर्म त्या ठिकाणी आहे भारतामध्ये, आणि त्या भारतामध्ये ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येते त्या त्या वेळेस अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तो भगवान परमात्मा या मृत्यूलोकामध्ये येऊन तीन कामं करत असतो. भक्ताचं संरक्षण, दुर्जनाचा संहार आणि धर्माची स्थापना. म्हणून आहे तुका म्हणे धर्म संस्थापने,
आहे तुका म्हणे धर्म
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने,
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने,
केला नारायणे अवतार,
केला नारायणे अवतार, केला नारायणे अवतार. आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, केला अवतार नारायण, केला अवतार अवतार हा नारायण. आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, केला नारायण.
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने केला नारायणे अवतार. अनेक अवतारामध्ये भगवान परमात्मा आले, आपलं कार्य संपल्यावर निघून गेले. त्याही काळामध्ये द्वापार युगामध्ये अनेक दैत्य उन्मत्त झाले. पृथ्वीला तो भार सहन झाला नाही. पृथ्वीनं गाईचं रूप धारण केलं, ब्रह्मदेवाला आपलं दुःख सांगितलं. ब्रह्मादिक देव सगळे वैकुंठामध्ये आले, भगवंताची स्तुती केली. भगवान परमात्मा आकाशवाणीच्या द्वारा सांगतायत की घाबरू नका, मी लवकरच अवतार धारण करणार आहे. सगळ्या देवांना सांगितलं तुम्ही माझ्यासोबत यादवाच्या रूपामध्ये अवतार धारण करा. शेषाकडे गेले, शेषाला सांगितलं शेषा तुम्ही पण माझ्यासोबत अवताराला चला बलराम दादाच्या रूपामध्ये. लक्ष्मीला सांगितलं तुम्ही कौंडण्यपूरला भीष्मक राजाच्या घरी रुक्मिणीच्या रूपामध्ये अवतार धारण करा. आणि असं अवताराचं नियोजन सगळं केलं. आणि तेव्हा इकडं या मथुरेमध्ये कंसानं आपल्या बहिणीचा विवाह देवकीचा वसुदेवासोबत लावला. जुन्या काळामध्ये लग्न हे 8-8 दिवस चालायचे, 8 दिवस लग्न चालायचे. ह्या मजा यायची त्या काळामध्ये, लोक आनंदी. मी तुम्हाला सांगितलं ना काल सुद्धा, जुन्या काळामध्ये लोकांकडे पैसे कमी होते पण त्यांचं मन मोठं होतं. आता पैसे खूप झाले पण मन लहान झाले. माणसाला कोणाला 1 रुपया सुद्धा लवकर द्यावं वाटत नाही. त्या काळामध्ये लग्न 8-8 दिवस व्हायचे. पाहुणे रावळे जर आले तर पाहुण्या रावळ्यांनी सगळं घर गच्च भरायचं, फुल त्या ठिकाणी घरामध्ये पाहुणे रावळे. पाहुणे जर आपल्या घरी आले तर तेव्हा पाहुणे 2 दिवस त्यांनी मुक्काम करावा अशी आपली इच्छा राहायची. आता जर पाहुणे आपल्या घरी आले 12 वाजता तर चहा पिऊस तर आपण पाहुण्याला सांगतो 2ची गाडी शेवटची बरं का, म्हणजे लवकर निघा तुम्ही, 2 वाजायच्या आत थांबू नका, नाही तर तुम्हाला मुक्काम करावं लागेल, आमच्या घरात जागा नाही. लोकाला त्या ठिकाणी कोणी राहावं वाटत नाही. जुन्या काळामध्ये लग्न राहायचे, ह्या लग्नाला मजा राहायची. आणि लग्न जायचे तेव्हा गाडी बैलामध्ये, गाडी बैलात लग्न जायचे जुन्या काळामध्ये. नंतर त्याच्या पुढं ट्रॅक्टरने जायला लागले, नंतर मग ट्रकमध्ये जायला लागले. आणि आता तर त्या ठिकाणी आता सगळ्या गाड्या आहे, वाहन आहे, सुविधा आहे, सगळं त्या ठिकाणी व्यवस्था आहे. जुन्या काळामध्ये लांब जर लग्न जायचं, आता बीडला लग्न न्यायचं म्हटलं की गाडी बैल राहायचे. मग गाडी बैल काय एकट्या माणसाकडे थोडी असायचे. मग त्या नवरदेवाचे वडील काय करायचे, ज्यांच्याकडे गावामध्ये बैलगाड्या आहे त्यांना सांगायचे, आपा दादा उद्या तुमची गाडी बैल आपल्यासोबत लग्नाला घ्या, 2 दिवस आपल्या लग्नासाठी लागणार आहे, 2 दिवसाचा प्रवास आहे, तुमची गाडी बैल घ्या, तुम्ही दोघं जण पती पत्नी चला आणि आमचे 3 पाहुणे आम्ही तुमच्या गाडीत बसवतो. असं वराड सगळं ऍडजस्ट करत करत सगळं त्या ठिकाणी लग्न निघायचं. आणि सगळं लग्न जेव्हा त्या ठिकाणी तिकडं जायला निघायचं, मग त्याच्यामध्ये ते सजवलेले बैल राहायचे, मस्त त्याच्यामध्ये कडब्याच्या पेंड्या त्या साठ्यामध्ये टाकलेल्या, त्याच्यावर घोंगडी टाकलेली, बाजूला बकेट बांधलेली, आणि मग सगळे त्या ठिकाणी पाहुणे रावळे सगळं लग्न निघायचं. त्याच्या समोर एक टांगा राहायचा, तो टांगा सजवलेला राहायचा आणि त्या टांग्यामध्ये एक जण बसलेला राहायचा. कोण? तुम्ही असे ऐकायला लागले सगळे जण, जण काय तुम्ही सगळे हिमालयातले साधू आहे. नवरदेव, त्या नवरदेवाचा टांगा पुढं आणि त्याच्या पुढं एक टांगा गाडी राहायची. कशाची? बँड बाजावाल्याची. तो बँड बाजा म्हणजे काही डीजे नव्हता त्या काळातला. बँड बाजा म्हणजे एक हलकीवाला राहायचा त्या याच्यात गाडीत बसलेला, एक ढोलकीवाला राहायचा आणि 2 अशा काळ्या पिपाण्या राहायच्या, अशा बारीक एवढाल्या काळ्या पिपाण्या पाहिल्या असत्या ना तुम्ही, अशा बारीक काळ्या पिपाण्या. आणि एक त्याच्यामध्ये अशी लांब पिपाणी राहायची, सनई, ती अशी लांब पिपाणी. आणि तो लांब पिपाणी वाजवणारा त्यांचा मॅनेजर राहायचा त्या ग्रुपचा, काळी टोपी घातलेला, मस्त जाड त्याचा भिंगाचा चष्मा घातलेला. आणि ते मग गावजवळ आलं की मग त्यांना म्हणायचे, उतरा रे वाजवा. मग वाजवा म्हणलं की मग हलकीवाल्याने हलकी वाजवायची, ढोलकीवाल्याने ढोलकी वाजवायची. आणि तो लांब जो होता सनईवाला, लांब पिपाणीवाला, काळ्या टोपीवाला, त्यांनी काय करायचं, ती सनई अशी तोंडामध्ये धरायची आणि त्यांनी फक्त स्वर द्यायचा, आ तेवढंच त्यांनी वाजायचं. आणि बाकीचे दोन छोटाले पिपाण राहायच्या त्या अशा वाजायच्या, तिरी तिरी री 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 चिरी फिरी फिरी फी, आणि मग लग्न चालायचं. इथं सुद्धा बऱ्याच म्हाताऱ्याच्या त्या ठिकाणी डोक्यात आला असन, आपलं म्हातार सुद्धा असंच वराड घेऊन आलं होतं. विठाला विठाला. आनंद त्या काळामध्ये राहायचा. ही त्या ठिकाणी खूप मोठी त्या लग्नाची मिरवणूक निघाली आणि त्या मिरवणुकीमध्ये कंस आपल्या बहिणीच्या रथावर असताना आकाशवाणीनं कंसाला सांगितलं, पती प्रग्रहीन कंस मा भाष शरीर वाक अशात्वाम अष्टमो गर्भो हंतायाम वसे बुधा. आकाशीची वाणी सांगतसे कंसा मानी हा भरवसा बोलण्याचा, आठवाईचा पुत्र वधील तुझशी ऐकोनी मानसी क्रोधावला. त्यानं त्या ठिकाणी रागाच्या भरामध्ये घोड्याचे बागडोर फेकून दिले, कमरेचं खडग घेतलं, देवकीच्या डोक्यामध्ये हाणणार एवढ्यामध्ये हात तो धरिला वसुदेवी.
हात तो धरिला वसुदेवे, हात तो धरिला वसुदेवे. घेऊन खड्ग माराया धावला, हात तो धरिला वसुदेव, हात तो धरिला वसुदेव.
घेऊन या खडग माराया धावला, हात तो धरिला वसुदेव. वसुदेवाने हात धरला, का रे, का मारतो देवकीला? म्हणले हिचा होणारा आठवा मुलगा जर माझा शत्रू असल तर हिलाच मारून टाकतो म्हटलं. वसुदेवाने सांगितलं हिला मारू नको, कारण हिला जर तू मारलं, ही नववधू आहे, आणि हिला जर तू मारलं कंसा तर तुला किती पाप लागेल ऐक म्हणे. माणसाने 100 किडे जर मारले तर एक कोंबडं मारल्याचं पाप आहे, 100 कोंबडे मारले एक मेंढा मारल्याचं पाप आहे, 100 मेंढे मारले एक गाय मारल्याचं पाप आहे, 100 गाई मारल्या एक नरहत्या केल्याचं पाप आहे, 100 माणसं मारले एक ब्रह्महत्या केल्याचं पाप आहे, आणि असे हजारो ब्राह्मण मारल्याचं पाप एका बाजूला आणि एक स्त्री हत्या केल्याचं पाप एका बाजूला आहे. म्हणून तुला जर हिच्या मुलाकडून मरण आहे ना, मी तुला वचन देतो, देईन मी पुत्र सत्य माझे मानी आणि ठेवा बंदीखानी दूता सांगे. कारागृहामध्ये ठेवलं. कारागृहामध्ये देवकीला 6 मुलं जेव्हा झाले, 6ची 6 कंसानं मारली. आता वेळ नसल्यामुळं लवकर चाललंय.
सहा मारले. सातव्यांदा योग मायनं गर्भ काढला आणि बलराम दादाचा जन्म झाला. आठव्यांदा श्रावण वद्य अष्टमीच्या दिवशी बुधवार नावाच्या वारी मध्यरात्री 12 वाजता जगन्नियंता भगवान परमात्मा कारागृहामध्ये अवतार धारण करतायत. त्याचं वर्णन संत शिरोमणी नामदेवराय करतायत. आयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला.
नामयाचा स्वामी प्रगटला, नामयाचा स्वामी प्रगटला.
आयोनी संभव प्रगट नोहे काही श्रमी. आयोनी संभव नोहे काही श्रमी. आयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. भगवान परमात्मा अवतीर्ण झाले. एवढा मोठा भगवान परमात्मा आहे. देवकी म्हणली, बाळा एवढा मोठा जर तू माझा मुलगा म्हणून जन्माला आला तर कोण तुला त्या ठिकाणी माझं म्हणणार आहे मुलगा म्हणून. म्हणून बालरूप धारण केलं. भगवान परमात्माने सांगितलं, आई बाबा मला आता इथं ठेवू नका, इथून
नंदाच्या घराला नेई गोकुळाला, आनंदाच्या घराला मज नेई गोकुळाला. नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला.
.
नंदाच्या घराला मजने गोकुळाला माया उपजली तेथे ठेवी मज. आणि येथे भगवंताला उचललं, गोकुळामध्ये आणलं, माया इकडे घेऊन आले. सकाळी सकाळी गोकुळामध्ये सगळ्यांना जेव्हा कळालं की गोकुळामध्ये भगवान परमात्मा आलेला आहे, गोकुळामध्ये आनंदी आनंद झाला. किती आनंद झाला तर गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्णानंदा घरी आनंदल्या नरनारी. आनंदाच्या भरात त्यांनी काय केलं, गुढी या तोरणे करती कथा गाती गाणे. कुणी करायचं सांगितलं त्यांना हे, तर तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे किंवा येणे मोहिले गोविंदे, बाळकृष्णानंदा घरी आनंदल्या नरनारी. सगळ्या गोकुळामध्ये त्या ठिकाणी आनंदाचं वातावरण निर्माण झालं. गोकुळे आनंद झाला, रामकृष्ण घराला. सगळ्या गोकुळामध्ये त्या ठिकाणी आनंदी आनंद होता. आणि तो जगाचा नियंता भगवान परमात्माला बघण्यासाठी सगळ्या
गवळण म्हणती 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 गवळणीला, म्हणती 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 गवळणीला, पुत्र झाला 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 यशोदेला, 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 पुत्र झाला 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 यशोदेला. एक धाव एक पुढे एक वाट सुंदर,
एक धाव एक पुढे एक वाट सुंदर,
एक धाव एक पुढे एक वाट सुंदर,
एक धाव एक पुढे एक वाट सुंदर.
म्हणती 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 गवळणीला, गवळण म्हणती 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 गवळणीला, पुत्र झाला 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 यशोदेला, पुत्र झाला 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 यशोदेला,
झाला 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 यशोदेला, पुत्र झाला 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 यशोदेला. गवळण म्हणते गवळणीला पुत्र झाला यशोदेला, एक धावे एके पुढे ताटी वाटी सुंठ वडे. सगळ्या गोपी आल्या, भगवंताला बघितलं. भगवान परमात्मानं या मृत्यूलोकामध्ये द्वापार युगामध्ये 125 वर्ष भगवान परमात्मा होते. 125 वर्षामध्ये 12 वर्ष भगवान परमात्मा प्रमाण पण थोडस कसं वेळेवर येऊ द्यायचं थोडं. हा, अलीकडे गाडी सुटली का मग ते बोलणं राहतं तसं. असं नाही लिहिलं चरित्र ते उच्चारावे केले देवे द्वारके, असं नाही. चरित्र ते उच्चारावे केले देवे मथुरे नाही. मग कसं तर मग आता म्हणायचं असं, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे. आणि म्हणून ही गुणवान मंडळी आहे सगळी, आणि प्रमाणपाठ असणारे भेटणं हे सुद्धा महाराजांचं भाग्यच असावं लागतं. आणि प्रत्येक कीर्तनकारानं बोलताना, आमचे महाराज सांगत असतात, बोलताना कीर्तनकारांनी प्रमाण म्हणजे पुरावा दिला पाहिजे. आणि जो महाराज बिगर पुराव्याचं बोलतो त्या लोकांनी त्याला तिथंच पुरावा, जाग्यावर पुरावा, जर पुरावा देत नसेल तो तर म्हणून पुरावा दिला पाहिजे, प्रमाण दिलं पाहिजे. भगवान परमात्मानं जे गोकुळामध्ये दिव्य चरित्र केलं ते त्याचं त्या ठिकाणी गुणानुवाद करायचे. भगवान परमात्मा रांगू लागले. तळवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, रंगनी रंगनाथ तुम्या देखील असे. तो भगवान परमात्मा रांगू लागला, चलू लागला. चलता चलता त्या ठिकाणी भगवान परमात्माने विचार केला, सगळे गोपाळ जेव्हा भगवंताने बघितले तर सगळ्या गोपाळाच्या तब्येती अशा खराब झालेल्या होत्या, एकदम अशक्त गोपाळ. भगवान परमात्माने विचारलं, का रे एवढं सगळं दहीदूध लोणी खायला गोकुळामध्ये असताना तुमच्या तब्येत एवढ्या खराब कशा? तुम्हाला दहीदूध खायला मिळत नाही का? गोपाळांनी सांगितलं, देवा खायला काय म्हणले, आम्हाला पाहायला सुद्धा मिळत नाही.